कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये मानवी मूल्याचे हनन झाल्याप्रकरणी म्हणजेच महाबळेश्वर नगरपालिकेच्या सफाई कामगारांना गेले वर्षभरापासून त्यांचा पी एफ जात नाही, त्यांना पगार दिले जात नाही, त्यांच्या पगारामध्ये त्रुटी निर्माण येतात आणि या सर्व संदर्भाचा संदर्भ एकत्र करत आपण आज इथं थाळी बजाव आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनातून मला जिल्हाधिकाऱ्यांना विने निवेदन करायचं आहे की आमच्यावर थाळी वाजवायची वेळ आलेली आणि ही थाळी वाजवायची वेळ ज्या कोणी अधिकाऱ्यांनी, ज्या कोणी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आणलेली आहे त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई करावी, या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. माझ्यानंतर स्वप्नील गायकवाड तुम्हाला या संदर्भात विश्लेषण करून सांगतील.